panhala तालुक्यातील कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात संविधान पारायण सोहळा झाला. त्यामध्ये संविधानाचं सामूहिक वाचन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. तर प्राध्यापक डॉक्टर रायदुर्गम नारायण यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. स्वर्गीय श्रीपतराव चौगुले यांच्या चौदाव्या स्मृतिदिनानिमित्त सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिनाचं औचित्य साधून कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात संविधान पारायण सोहळा झाला. महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी सामूहिकरित्या संविधानाचं वाचन केलं. तर प्राध्यापक डॉक्टर रायदुर्गम नारायण यांनी संविधानाचं महत्त्व आणि इतिहास स्पष्ट केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार असून मूलभूत राजकीय संहिता, प्रशासनाची कार्यपद्धती, अधिकार, सरकारी संस्थांची कर्तव्य आणि मूलभूत अधिकार, मार्गदर्शक तत्व आणि नागरिकांची कर्तव्य संविधानामध्ये स्पष्ट केली आहेत. भारताला सार्वभौम, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक घोषित करणारं संविधान जगात सर्वश्रेष्ठ आहे, असं प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर रायदुर्गम नारायण यांनी केलं. दरम्यान बी न्यूजचे panhala प्रतिनिधी विक्रम पाटील यांनी लंडन अभ्यास दौरा पूर्ण केल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे सचिव शिवाजीराव पाटील, प्राचार्य doctor Vijaykumar Patil, doctor B N Ravan, doctor Sampada Pise, doctor Usha Pawar, lieutenant doctor Manisha Sawant, doctor U N Lad, प्राध्यापक डी एच नाईक, विक्रम पाटील यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.